जुन्नर बाजार समितीचे सभापती संजय काळेंनी काल दिनांक बारा ऑगस्ट रोजी वारुळवाडी येथील कोठारी यांच्या मालकीची दहा एकर जमीन तब्बल अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांना खरेदी करण्याचा व्यवहार केला असून तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध असताना देखील सभापती संजय काळेंनी बाजार समितीतील सत्तेच्या जोरावर शेतकऱ्यांचा विरोध डावलून अखेर हा व्यवहार पूर्ण केला आहे. वारुळवाडी येथील गट नंबर सत्तेचाळीस व अठ्ठेचाळीस मधील पोट हिश्श्यांची खरेदी करण्याचा घाट गेले अनेक महिन्यांपासून सुरू होता. या महागड्या जागा खरेदीच्या निर्णयाला माऊली खंडागळे, संतोष चव्हाण, भास्कर गाडगे या संचालकांनी विरोध केला होता. परंतु सर्वांचा विरोध डावलून अखेर सभापती संजय काळे यांनी या जागा खरेदीचा व्यवहार पूर्ण केल्याने फक्त दहा एकरसाठी तब्बल अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये खर्च झाल्याने बाजार समितीचे प्रचंड मोठे नुकसान झाले. गायरान तसेच पाटबंधारे विभागाच्या जागा मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये उपलब्ध असताना देखील ही महागडी खरेदी करण्यात आलेली आहे. यामुळे आश्चर्य व्यक्त केले जाते. JUNNAR TIMES, Narayangaon.